नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुका मुसळधार पावसानं जलमय, शहरासह ग्रामीण भागातील रस्ते पाण्याखाली, जनजीवन विस्कळीत. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुका मुसळधार पावसामुळे अक्षरशः जलमय झाला आहे. हवामान विभागानं दिलेल्या रेड अलर्टनंतर 2 दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे डहाणू शहर आणि ग्रामीण भागातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. यामुळे वाहतूक ठप्प झाली असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. डहाणूत मुसळधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. सारणी, म्हसाड ऐना आणि म्हसाड पेठ बोईसर जाणारे रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद झाली आहे. शहरातील मसोली काँग्रेस भवनाजवळ पहाटे मोठे गुलमोहराचे झाड पडले होते. नगर परिषदेने तातडीने कारवाई करत झाड हटवले आणि रस्ता मोकळा करण्यात आला. कोसबाड डहाणू मार्गावरील कंकराडी रेल्वे पुलाखाली पाणी साचल्याने हा मार्ग बंद करण्यात आला होता. राईगाव मार्गे पर्यायी वाहतूक सुरू होती, मात्र इथेही पाणी व खड्ड्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागला. डहाणू चारोटी राज्यमार्गावर गंजार प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर रस्ता पाण्याखाली गेला. त्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. गंजार बाजारपेठेतही पाणी साचले. चारोटी येथील पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरील प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. दिवसभर मुसळधार पाऊस सुरू राहिल्याने डहाणू तालुक्यातील परिस्थिती गंभीर बनली आहे. शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली असली तरी दैनंदिन कामांसाठी बाहेर पडलेल्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. iNews28साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.
एक मिनिट.